नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे 7544 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त 3100, सर्वसाधारण 1600. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे 4925 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त 2800, सर्वसाधारण 1400 रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे 6410 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त 2500, सर्वसाधारण 1600 रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे 9000 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त 2461, सर्वसाधारण 2051 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे 12300 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त 2452, सर्वसाधारण 2150 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे 8200 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 711, जास्तीत जास्त 2250, सर्वसाधारण 2100 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई येथे 6718 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1700, जास्तीत जास्त 2600, सर्वसाधारण 2150. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे 3406 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त 2800, सर्वसाधारण 1700 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.